मंडळी, झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत येणारे वेगळे ट्विस्ट सध्या प्रेक्षकांना चांगलेच खिळवून ठेवत आहेत. यासोबतच मालिकेतील प्रत्येक कलाकारांनी आपापले पात्र उत्तमरित्या निभावले आहेत, त्यामुळे प्रेक्षकांना ही पात्र आपलीशी वाटत आहेत. पण अशातच एका नेटकऱ्याने मालिका बंद करण्याची मागणी केली आहे, पण ज्यावर अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनी खूप संतापून चोख उत्तर त्या नेटकऱ्याला दिलं आहे. तर काही दिवसापूर्वीच सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतील अभिनेत्रीने एक मजेशीर व्हिडिओ पोस्ट केला होता. या व्हिडिओत ऐश्वर्या नारकरसह तितिक्षा तावडे, अमृता सपकाळ आणि एकता धनगर या पाहायला मिळाल्या. याच व्हिडिओवर एका नेटकऱ्याने प्रतिक्रिया दिली की, तुमच्या हावभावासारखीच तुमची मालिका आहे. आधी आम्ही न चुकता ही मालिका पाहायचो, आता नाही पाहत आम्ही, कारण चांगल्या मालिकेची तुम्ही माती केली आहे. आता आटोपतं घ्या. तर नेटकऱ्याच्या या प्रतिक्रियेवर ऐश्वर्या नारकर म्हणाल्या, तुम्ही बघत नाही उत्तमच आहे. मालिकेवर शंभर कुटुंब अवलंबून असतात, त्यांच्याशी तुम्हाला काहीच घेणं देणे नसेल तरी आम्ही आहोत. त्यामुळे तुम्ही टी व्ही बंद केलात तर जास्त बरं होईल. मालिका बंद व्हायची तेव्हा होईल. तर ऐश्वर्या नारकरच्या या उत्तरावर दुसऱ्या नेटकरी म्हणाला, प्रेक्षकांचा आदर करा. यावर अभिनेत्रीने स्पष्टच सांगितलं, आम्ही आदर करतोच, पण ज्यांना हे माहिती नाही की शंभर कुटुंब मालिकेवर जगतात. ही एक इंडस्ट्री आहे. दैनंदिन मालिका हे कमवण्याचं माध्यम आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तुमचा टी व्ही बंद करा, हाच एक उपाय आहे. त्याच्या कुटुंबाच्या उपासमारीचं कारण बनण्याऐवजी तुम्ही टी व्ही बंद करा. प्रेक्षक म्हणून तुम्ही आम्हाला गृहीत धरू नका. तुम्ही देखील इंडस्ट्रीचा आदर केलाच पाहिजे. ऐश्वर्या नारकरच्या या उत्तराने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. दरम्यान या मालिकेत ऐश्वर्या नारकर यांनी रुपाली म्हात्रे हे पात्र साकारलं आहे. त्यांच्या या भूमिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. यांच्यासोबतच अभिनेत्री तितिक्षा तावडे, अजिंक्य ननावरे, श्वेता मेहेंदळे, राहुल मेहेंदळे, मुक्ता गोडबोले, रजनी वेलणकर, जान्हवी किल्लेकर, अमृता रावराणे अशा काही कलाकारांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. तर ऐश्वर्या नारकर यांनी नेटकऱ्याला दिलेल्या उत्तराविषयी आणि एकंदरीत ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.